नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज दिवाळी असल्यामुळे काव्या आणि नंदिनी दोघीही दिवाळीच्या दिवशी छान साडी नेसून तयार झालेले असतात. त्यांनी दोघींनी खूप सुंदर मेकअप केलेला असतो आणि त्यांच्या दोघींकडेही पाहता पार्थ आणि जीवा हे तर दोघेही मंत्रमुग्ध होऊन गेलेले असतात. जेव्हा पार्थ काव्याला पाहतो तर पार्थला तर कसलंही भान राहिलेलं नसतं आणि तो एकटक फक्त काव्याकडे बघत असतो. दुसरीकडे जीवाही तयार होत असतो. नंदिनी अचानक जीवाच्या समोर येते आणि नंदिनीला पाहता जीवाला सुद्धा कसलंही भान राहिलेलं नसतं. ते चौघेही फुल रोमॅन्टिक मूडमध्ये एकमेकांकडे बघत असतात. बॅकग्राऊंडला एक सुंदर गाणं आणि समोर नंदिनी काव्या. पार्थ जीवाच्या डोळ्यावरती तर त्यांच्या दोघींच्याही सुंदरतेची एक नवीनच चमक उठलेली असते. जीवा नंदिनी दोघेही एकमेकांच्या समोर येतात आणि एकटक फक्त एकमेकांकडे बघतच असतात. इकडे दुसरीकडे पार्थ काव्याला म्हणतो की काव्या तुम्ही खूप सुंदर दिसताय. आता हे ऐकल्यानंतर काव्याला सुद्धा खूप भारी वाटतं. काव्या तिकडनं जाऊ लागते, पण मात्र पार्थ परत काव्याला थांबवतो आणि तिला म्हणतो की काव्या शुभ दीपावली. काव्यासुद्धा पार्थच्या हातामध्ये विश करण्यासाठी आपला हात देते आणि पार्थला शुभ दीपावली असं म्हणते. इकडे दुसरीकडे नंदिनी आणि जीवा तर फक्त एकमेकांकडे बघत असतात. मग त्याच्यानंतर ते दोघेही भानावरती येतात आणि दोघेही सोबतच एकमेकांना हॅपी दिवाळी म्हणतात. इकडे दुसरीकडे सुनीताचं तर वेगळंच काहीतरी सुरू असतं. त्या पेनड्राईव्हमधला जीवा आणि काव्याचा व्हिडिओ देशमुखांसमोर आणायचं, त्यांच्या दोघांचंही सत्य त्यांना दाखवायचं, हे आता इथे सुनीताने ठरवलेलं असतं आणि काहीही करून ती तिचा प्लॅन सक्सेसफुल करणार असते. त्या एका पेनड्राईव्हमुळे सुनीता मोठा धमाका करणार. म्हणजे सुनीताच्या कॅफेमध्ये जेव्हा जीवा आणि काव्या हे दोघेही भेटायला यायचे आणि तोच व्हिडिओ, त्याचंच C C T V footage सुनीताने मागवून घेतलेलं असतं आणि ते जेव्हा काव्या आणि जीवा एकमेकांबरोबर बोलत बसायचे, एकमेकांबरोबर प्रेमाच्या गप्पा करायचे, हेच त्या व्हिडिओमध्ये असतं आणि सुनीता त्यांच्या दोघांचं हेच सत्य सर्वांसमोर आणणार असते. पण मात्र इकडे दिवाळीच्या दिवशी घरामध्ये खूप सुंदर वातावरण असतं. काव्या, जीवा, पार्थ, नंदिनी हे चौघेही मिळून डान्स करणार असतात आणि त्यांच्या चौघांचाही डान्स सुरू होतो. ते चौघेही एकमेकांच्या प्रेमामध्ये बुडून गेलेले असतात आणि डान्स करत असतात. काव्या आणि पार्थ हे दोघे एकमेकांबरोबर डान्स करत असतात आणि जीवा नंदिनी हे दोघेही. काव्या आणि पार्थला पाहता इकडे रम्या तर खूप जेलस फील होत असते आणि त्यांच्या दोघांकडे फक्त रागारागात बघत असते. सगळे एकमेकांबरोबर डान्स करतात आणि त्यांचा डान्स खूप सुंदर होतो. हे पाहता मालिनीला खूप भारी वाटतं आणि मालिनी कौतुक करत म्हणते, खूप सुंदर नाचलात. मग त्याच्यानंतर आता सगळ्यांना फटाके फोडायला जायचं असतं. आता पार्थ काव्याला येण्यासाठी आग्रह करत असतो, पण मात्र काव्या सांगते की मी नाही येऊ शकत, फटाक्यांच्या वासाने मला खूप मळमळतं. काय होईल, फटाक्यावरचा सगळा फोकस काव्या देशमुखवरती येईल, त्याच्यामुळे तुम्ही सगळे जा.
आणि मग त्याच्यानंतर सगळे फटाके फोडण्यासाठी वरती जातात आणि काव्या मालिनी दोघीच फक्त खाली राहतात आणि आणि तेव्हा सुनीता तिथे येते. मग सुनीता पुढे काय करणार हे आपल्याला पाहायचंच आहे. त्याच्यासाठी मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.